गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आमची सकाळ आहे ना इथं पारेवाडीमध्ये उगवले बघा.
पारेवाडी.
तर सगळ्यांनी आंघोळ्या ही केल्या, इकडं त्यांनी येतं, इकडं दादा येतं, इकडं ताई येतं, इकडं सासूबाई येतं आणि सगळ्यांचं चाललंय फोटो काढायचं, व्हिडिओ काढायचं. इकडं बघितलं का? आणि इथं ना पांडुरंगाचं मंदिर आहे, इथंच आमचा मुक्काम होता. रात्री कीर्तन भजन झालं. रात्री ना असं वाटायचं कधी ती कीर्तन संपतं या.
का बरं? हा?
कटाळा आलेला एकतर चलून चलून इतक्या लांब ना पहिल्यांदाच चालले मी इतक्या लांब.
अरे पण बघ आता.
आणि कीर्तन ते त्यांना विचारलं किती वेळ, दहा वाजता. म्हणलं आता काय नाही खरं, परत अकरा वाजताच म्हणायला लागले. मग कोणतरी म्हणलं नाही का बाबा पहिलाच दिवस आहे, कटळे सगळी आटपून घ्या सगळी कटळेत म्हणून. मग ते महाराज म्हणले बरं चालतंय चालतंय. मग ते आटपत घेतलं. दादा होते की दादा सांग भजनी दादा असतातच. तर मग कस काय वाटतंय आज?
आज पहिला दिवस.
आज बस
दादा आहेत पण ह्यांनी पहिल्यांदाच आल्यात. होय ताई, तुमचा भाऊ पहिल्यांदाच आलेत. हा कस काय वाटतंय?
बरं वाटतंय, चांगलं आहे.
माझ पाय दुखतात, चलू वाटत नाही, मला एखादी गोळी द्या. तर फोटो ही मस्तपैकी काल बघा दिवस उगवायच्या आधीच पहाटच अंधार आहे तर सगळ्यांनी जिकडं तिकडं आंघोळ्या करून घेतल्या आणि ओले कपडे बॅगीमध्ये भरले. तर आता ते म्हणलं पोपळज मध्ये गेल्यावरती वाव वाव लाईट आली, लाईट नव्हती.
माहेरात. हम्म.
हा माहेरात, माझ्या माहेरात घरी गेल्यावरती नाही का संध्याकाळी टाकली सुकायला तर सकाळ पतोर वाळते ना, हाय का नाही?
मग काय, चला आता बॅगी
आता काय करायचं आपण?
काय नाही, आता आपल्याला इथं हरे हे घ्यायचंय
बॅगी ह्याच्यात मंदिरात
हरिपाठ
काकडा काकडा
काकडा
काकडा हा
काकडा घ्यायचा थोड्या वेळ, भजन करायचं आणि रस्त्याला लागायचं.
निघाय सुरुवात सुरुवात करायची निघायला.
रस्त्यात लगेच.
हा,
हा, मग काय करायचं?
मग काय इथं थांबायचं का दहा अकरा वाजता थांबून निघायचं का?
आता आठ वाजता. हा.
आजचा मुक्काम आमचा पोपळज मध्ये असणार आहे. आता सध्या आम्ही इथून पारेवाडी मधून निघतोय बघा.
मंदिरात जाऊ.
इकडे हे असं मंदिर आहे पांडुरंगाचं आणि इथं आतमध्येच आम्ही रात्रीचा मुक्काम केलेला आहे. तर हा या इकडं हा सगळ्या फोटो काढते तर ह्या सगळ्या.
ठीक आहे हो का?
आता काय आपल्या ओळखीच्या नाही तर पण हाय तर माऊली सगळ्या. तर बाकीच्या आपल्या गावकरी मंडळी सगळी पुढे गेल्या. तुम्ही रामवाडीचे आहेत का?
हो,
हा ही सगळी रामवाडीची आहेत बघा. तर चला बघा आता उद्या व्हिडिओ मध्ये घरच्यांना म्हणा बघा संध्याकाळी. तर चला सगळं घेतलंय ना आई, सगळे घेतले ना?
हा हा चला, हा घेतलं घेतलं.
चला आप्पांचा फोन येतो या. आप्पा नाही तर पारेवाडीतच आहेत. मी रात्री पण तुम्हाला सांगितलं, माझ काका आणि आप्पा. तर आप्पा म्हणते ती येऊ का घ्यायला, म्हणलं नको, कसं आपलं गावकरी ही सगळी असते, त्यांना सोडून आपण कुठं जायचं पुढं, त्याच्यामुळं मी नको म्हणलं, थांबतो इथंच. ही बघा ही आमची गावकरी आहे, तिकडे येऊन बसल्या ती. बघितलं का आपांचा फोन येतो या. सगळी इकडे येऊन बसल्यात आहेत. सगळ्यांच्या एकमेकाच्या सगळीजण पाया इकडे नाहीत कोण ओळखीची.
जोड आली आमचं दत्ता भाऊ. हा चला चला.
चला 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 भाऊजी.
झालं का, उरकलं का? आमच्या ताय राहिले की वगन लावायचा. हा काय तिकडच इथं. चला इकडं आपले मामा गावकरीच इथं आणि इकडे आपलं भाऊ आमचा बंधुराज. आणि इकडं याच्यामध्ये ना आपल्या बॅगी आता सगळे जिथले तिथं ठेवून दिलेले आहेत बघा. आणि आता इथं ह्या महादेवाच्या मंदिरात महादेवाचं हा काकडा व्हायचा आहे, तिथं महादेवाचं मंदिर आहे. तर इथं आता काकडा व्हायचा, इथं थांबायचं थोडा वेळ आणि नंतर ना
हॅलो हॅलो हॅलो, चला काकडेवाले चला.
हे बघा असं महादेवाचं काकडा होणार आहे. आणि मग इथून निघायचं. गणतीरकाच लावलाय काय, इथून निघायचं मग पुढच्या वाटेला. चला आमच्या ताय राहिल्या होत्या गण लावायच्या, ताईंना घेतलं गण लाव. ताय म्हणतात मला गंधच नाही लावला, सगळ्यांना लावला. तुमचा सरळ आहे, माझा वाकडा आलाय, वाकडा आलाय गण.
सद्गुरु ज्ञानेश्वराजी पुंडलिकावते हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
ह्यांना म्हणलं नंतर ना लावा, आले जरा लावा. हा सरळ सरळ डबल लावता का?
आत आला.
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
डबल. हा हे खालचा ना, हे काढावं लागेल असं.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हा
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
आला ना, आला. चला आता पारेवाडीतून निघालोय आम्ही पुढच्या प्रवासाला. तर भजनी मंडळी इकडं आहेत बघा, पुढे जाऊन नाश्ता या. लय पाय दुखत होतो ना, आता एक गोळी खाल्ली, जरा आराम पडन म्हटलं दिवसभराचा. दाजी कुठे गेलं, आलं का नाही, कुठं राहिलं? ये का ते हे भेटलेलं दिसलं का? आ, या या पुढे या. वारकरी शोभून दिसतायत. दाजींनी ऐकलंच नाही वाटतंय. होय वारकरी शोभून दिसतायत म्हणलं चांगलं.
हा मग.
हा यांच्या बरोबर थांबा, हा संगच थांबा.
हा हा.
झेंडा धावला की ही काय, हा उजव्या खांद्याला घ्या.
हाय हाय हाय. उजव्या खांद्याला एखाद्या बर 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 बर.
खांद्याला पडला.
हा?
तर चला आता निघू पुढच्या प्रवासाला. सकाळचे आठ वाजलेत बघा. आठ वाजायच्या आम्ही अगोदर पारेवाडीच्या वरच्या चढावरती आहेत. हा का थांबलेत काय माहिती?
हा?
हा
अहो जेवायला यायचं, जेवायला ते.
नाही नाही.
चहा घ्यायला चहा.
हा.
हा सगळ्यांना घ्या, नाही तर कोण राहायचं माग.
गाडी ते आलते पुढं आणि ते राहिले होते मागे ना.
हा चला आता ठोप बारुक म्हणत जायचं. भारे बाबा, दरवर्षी असंच, आता दरवर्षी असंच दिंडीत निघायचं.
हा है ना, भारी वाटतंय.
हा भारी वाटतंय, भारी वाटतंय.
नशीब लागतंय या गोष्टी व्हायला.
हा? हा.
हा.
चला
हे आता कुणा बी कुणाच्या बी नशिबात नाही या गोष्टी.
चला सगळी पुढे गेलेत, आम्ही पाठीमागे राहिलो. हे बघा पहिला आमची आजी आणि आजोबा भेटले बघा इथं. पालखी आली दुसरी पाठीमागं, पाया पडायला चाललेत.
काय करता?
आम्ही जातो, चला चला चला.
भाग्यला नायाची
चंद्रभागेला नाह्याची ग, चंद्रभागेला नाह्याची,
चंद्रभागेला नायाची ग, चंद्रभागेला नायाची,
चंद्रभागेला नाह्याची ग, पुंडलिक दर्शन घेयाची.
चंद्रभागेला नायाची ग, पुंडलिक दर्शन होयाची.
चंद्रभाग.
आता बघा इथं ना आम्ही पारेवाडीच्या पुढं आलोय, साखरे वस्ती म्हणून इथं आहे बघा वस्ती. तर इथं सगळ्यांनी अशी बसलेत आणि दही आणि धपाट मस्त असं इथं ठेशासहित जेवण आहे इथं. तर शिरा पण आहे अजून, शिरा शिरा जास्त नको. तर आता ही खाऊन घ्यायचं, पुढच्या प्रवासाला निघायचंय. तर मजा येते दिंडीत बरं का चालायला सगळ्यांबरोबर, ती नाही का विठ्ठलाचं नाम जप करत करत विठ्ठल विठ्ठल करत भारी वाटतंय, काय वाटत नाही इतकं. पाय रात्री लय त्रास झाला पण पाय लय दुखलं, आज काय वाटत नाही इतकं, कारण गोळी खाल्ली सकाळ सकाळ त्याच्यामुळं. तर चला बघू आता इथं हे जेवण करून घेऊ नाश्ता आणि पुढच्या प्रवासाला लागू. पोपळज मध्ये कधी पोहोचतोय काय माहिती, आजचा मुक्काम पोपळज मध्ये आहे आमच्या माझ्या माहेरात आहे का नाही? हो पोपळज मध्ये आहे ना. सगळी बसली बघा इकडं अशी. चला घेतो खाऊन. तुम्हाला पण आवडतं का नाही दही धपाटी असं जेवण नक्की सांगा कमेंट. थांबा इथं या आपा. तर बघा इथं दिंडीमध्ये आपा पण आहेत. माझा आपा वेगळ्या दिंडी दिंडीत आहेत, मी वेगळ्या, तुम्हाला सांगितलं होतं.
काय दिल ते आजीला?
तर आपा भेटले तिथं. आपा तुम्ही हे कपडे का घातलेत पण?
चिवडा चिवडा हे दिंडी सांभाळावं लागते ना मला इथून तिथून.
तुम्ही सांभाळतात होय?
हा, पंढरपूर पतोर.
होय सगळी दिंडी. दाजी पण आलेत बघा. आणि आपली दिंडी गेली पुढे, मी माघारी यायला लागली, तुम्हाला बघत बघत गेली
ती काय आहे का पिशवी आहे का पिशवी?
नाही नाही
आणि परत माघारी आली. हे बघा ही शेव चिवडा आणि बुंदी द्यायला लागले.
नाही काय नाही माझ्याकडे पिशवी. त्याच्यात असतं काय आपा? आप- अहो ते त्यात मग मला काय घ्यायचं त्याच्यात मला घाम लागेल की.
आता आपा नको नको राहू द्या,
आपलं काहीतरी राहू दे, हाय हाय सगळ्या रस्त्याने तीच आहे.
नाही राहू द्या. हाय काय नाही अडचण.
हाय सगळ्या रस्त्याने जगात सगळं चा- चालवते सगळ्या रस्त्याने तीच सगळे प्रसाद देतात.
आपा भेटल्या उशीर मला फोन करत होता, ताई मी इथंच आहे, ताई इथंच आहे, तू कधी यायची कुठे आहे म्हणून. आणि आता आली तर आपा इकडे आतमध्ये, मी बघत बघत पुढे गेली आणि फोन लावला.
होय, त्यासाठी बोललो का मला?
हा फोन लावला आणि परत मग आपा इथून आलेलं दिसलं, मग माघारी आली.
हा हा हम्म, हम्म.
महाराज म्हणले काय झालं काय झालं, म्हणलं काय नाही वडील आल्या तर.
हा चला चला, आपले किती पुढं आपण निघतो आम्ही.
आपा काय काय नका काय करू राहू द्या, काय नाही आपा काहीतरी देणारच, नको म्हणलं तरी
आपण काय तो आणले आपण तो तो तयारी बघ आणली त्यांनी. अरे तुझ्याकडे जर वागवायला माझ्याकडे नको घेऊ. हा आई आईच्या आईच्या बॅग येते, भूक लागली खायला म्हणजे होईल
मी आईकडे देणार. हा बुंदी दिली आपण,
लागतं. चला चला
असू द्या केशवच्या पोरांना होईना. आता पोपळच मध्येच मुक्काम आहे तसं पण पिल्या गुड्ड्या आपलं गुड्याच म्हणते या, हा पिल्या आणि छकुली हे खात्यान कार्तिक.
जाऊ दे प्रसाद. हा कर
तर चला आपणची भेट झाली तर आपा अजून चिवडा घेऊनच येतात बघा, नको म्हणलं तरी बघितलं का.
ते बघ, किती घेतलाय बघितलं का?
काय नाही खरं, बास झाला हाय की.
जावा, दिंडी लांब चालली.
चला जातो आम्ही आता.
चल, दिंडी किती पुढं आमची.
तुम्ही मुळा मुक्कामाला तिथंच येणार पोपळज मध्ये,
बा पोपळला तुमच्या रामबा पोराच्या वस्तीवर आहे.
पण तुम्ही येणार ना?
बाबळ आपल्या ह्याच्या रामवाडी.
ते आपले रामवाडी.
रामवाडी. हा चला.
जावायला.